समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाडेळे वाघोली कळंबे, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
आजचं हे कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला 7वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 8 वरून आलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81, विनोददादा चव्हाण वाई, तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 81 81 आणि त्याच्यासोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव, पठाणसे तळेगाव यांचा लक्षा 31 31. लक्षा आणि रायफल आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6वा क्रमांक संपादित केला. सुंदर असं महाराष्ट्र केसरी ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला 6वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे 3303 राहुल पवार अनवडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ खानवे लोहगाव पुणे, राहुल पवार अनवडी, प्रसाद पवार अनवडी यांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला किसन शेठ शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट. सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी 9 खंडनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदय दाजी कदम या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नवखंडात प्रसन्न मयूर सनस पंधरे, सुट्टीमेकर उदयदाजी कदम, करण गुणावरे गुणावर साहेब राजेवाडी, आरोही करण साहेब गुणावत यांचा मल्हार आणि राजेवाडी जालना तेजा ग्रुप गिरवी वैभव शेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा. रुद्रा आणि मल्हार आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला. कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ विठ्ठल नाना बूथकरांचा दिवाण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजी पूल यांचा हिंद केसरी लखन. लखन आणि दिवाण्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानात तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी new Kale farm Saswad Kalewadi piston 2211 fans club या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. न्यू काळे फार्म सासवड काळेवाडी पिस्टन 2211 या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक, अमित पाटील नरसी, प्रियांक आनंद यांचा तांडव आणि त्याच्यासोबत पळाला प्रियांक आनंद तारेकर मानगर, विजय कबुले शिरवळ, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव यांचं वादळ. वादळ आणि तांडव या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि ही स्पर्धा आहे आणि स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत. इथं हार नाही, इथं जीत नाही, इथं जीतच झाली. परंतु प्रथम आणि द्वितीयमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी, श्री दारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी, आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम. संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर, कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा. आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी 1 नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.